Welcome back मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे एका एक नवीन व्हिडिओमध्ये. आपले युट्यूब चॅनल तुम्हाला माहिती आहे Vyavsay Marathi आणि मी तुमची मैत्रीण काहीतरी नवीन नवीन रोजच काहीतरी वेगळे कलेक्शन घेऊनच येते. पण आज आपण अशाच एका नवीन कलेक्शन सोबत जुडणार आहोत आणि एका नवीन प्लॅटफॉर्म सोबत जुडणार आहोत. जर तुम्हाला पार्सल टू पार्सल कलेक्शन मागवायचे असतील स्वस्तात तर या ठिकाणी तुम्हाला मिळत असतात. आणि काय माहिती का, हे फक्त होलसेलमध्ये डील करतात आणि त्याच्यासोबत सोबत तुम्हाला क्वालिटी पण देतात. पण नेमकं कुठलं कलेक्शन आहे आणि कुठल्या कुठल्या कलेक्शन मध्ये हे लोक डील करतात आपण डायरेक्टली बघूया. तर मंडळी आपण आलेलो आहोत अजमेरा फॅशन मध्ये. तुम्ही बघू शकता रश किती असतो या ठिकाणी. तर तुम्ही सुद्धा येऊन या ठिकाणातून पर्चेसिंग करू शकता. वेगवेगळ्या स्टेट मधून या ठिकाणी लोक येतात माहिती का. तर महाराष्ट्र काय जास्त लांब नाहीये, तर तुम्ही सुद्धा आपला व्यवसाय या ठिकाणी स्टार्ट करू शकता. आपण बघणार आहोत सिल्क साड्यांचं कलेक्शन. या ठिकाणी सिल्क साड्याच नाही तर या ठिकाणी प्रिंटेड साड्या सुद्धा मिळत असतात. मंडळी तुम्ही स्टार्टअप जर करायचा विचार करत असाल ना तर नक्कीच या आणि हे सर्व कलेक्शन घेऊन जा. तुम्ही बघू शकता या साईडला प्रिंटेड साड्यांचं कलेक्शन असणार आहे. प्रिंटेड साड्या सुद्धा या ठिकाणी स्वस्तात मिळत असतात. तर या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे कलेक्शन मिळत असतात. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये कलेक्शन बघणार आहोत. पैठणी असेल किंवा तुम्हाला वेगवेगळे जे म्हणजे काठापदरांमध्ये कलेक्शन माहिती नाहीये ती आपण आज बघूया आणि डायरेक्टली जे काउंटर पर्सन आहे त्यांच्याशी बोलूया. नमस्कार दीदी, कैसे हो?
नमस्कार, बस ठीक हूँ।
अच्छा, मुझे बताइए कि यहाँ पे आप कौन सा काउंटर संभालते हो?
मैं यहाँ सिल्क का काउंटर संभालती हूँ।
संभालते हो. अच्छा, ह्या दीदी ज्या आहेत इथे सिल्क साड्यांचं कलेक्शन सांभाळत असतात. त्याच्यामध्ये त्यांना खूप नॉलेज आहे, माहिती आहे की नेमकं सिल्क साड्यांमध्ये कशा कशा प्रकारचे या ठिकाणी कलेक्शन त्या मेंटेन करतात. आपण त्यांना पूर्ण डिटेल्स विचारू, मग तुम्हाला जे पण आवडत असेल त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. पहला वाला कलेक्शन दिखाइएगा.
ये पहला आएगा हमारा जिमीचू कपड़ा.
हाँ, जिमीचू सिल्क में जिमीचू आ गया है.
हाँ, सिल्क में जिमीचू आ गया.
हाँ हाँ
ये पूरा साड़ी रहेगा ऐसे.
हाँ, तो जैसे कि बहुत ही सॉफ्ट है शायद, है ना, बहुत सॉफ्ट है. बघा म्हणजे हाँ हाँ,
पूरा सॉफ्ट कपड़ा आएगा इसमें. ये पूरा पल्लू हो गया, साथ में टसल्स भी है.
पल्लू, हाँ पल्लू हो गया, बिलकुल टसल दिए हो, बिलकुल बिलकुल. बघा मंडळी, हे बघा आता आपण जिमीचू वेगळ्या फॅन्सी मटेरियल मध्ये ऐकलं होतं, पण सिल्क मध्ये पण जिमीचू आलेला आहे.
हाँ.
आणि जर तुम्ही ह्या मटेरियल मध्ये जर साड्या नसतील घेतल्या तर या ठिकाणी पण तुम्हाला अशा प्रकारच्या साड्या मिळत असतात. अगला वाला कलेक्शन दिखाइए ना.
अगला वाला आएगा गज्जी सिल्क में.
अच्छा, गज्जी सिल्क, बिलकुल. बघा मंडळी, या दीदीला पूर्ण टोटल माहिती आहे की या ठिकाणी कुठले कुठले कलेक्शन आहे सिल्क मध्ये.
हाँ, ये देख,
तो जैसे ये वाला कलेक्शन कैसा है?
ये पूरा गज्जी सिल्क की साड़ी रहेगी, इसमें पूरा झरकन का काम रहेगा.
हाँ
ये पल्लू भी पूरा भरा और रिच आएगा.
बिलकुल, बहुत बढ़िया. अच्छा अच्छा, बघा मंडळी रिच पल्लू येणार आहे आणि तुम्हाला त्याच्यामध्ये जरकनचं प्रॉपर काम आहे, म्हणजे की याच्यामध्ये सिरोस्की नाहीये. कॅमेरामॅन तुम्ही बघा या ठिकाणी झूम करा थोडंसं, या ठिकाणी पूर्ण तुम्हाला जरकन मिळणार आहे. तर तुम्ही या ठिकाणी आल्यानंतर डिमांड सुद्धा करू शकता. तो जैसे इसमें कैसा है, सिंगल पीस मिल जाता है?
नहीं, सिंगल पीस नहीं मिलेगा आपको, सेट टू सेट ही लेना पड़ेगा।
अच्छा, इसमें कितना पीस रहेगा तो भी?
इसमें 6 पीस रहेंगे।
अच्छा, बघा मंडळी, आता समजा आम्ही एक एक पीस दाखवतोय तुम्हाला, पण या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला जे आहे सेट वाईज सर्व कलेक्शन घ्यायचे. 6 पीस असेल तर 6 पीस कंपल्सरी घेणं गरजेचं आहे. अगला वाला कलेक्शन दिखाइएगा.
अगला वाला आएगा पैठनी में।
बिलकुल. बघा मंडळी, पैठणी म्हटली की सर्व महिलांना खूपच आनंद होतो. बघू शकता याच्यात जैसे की क्या काम रहेगा इसका?
इसमें पूरा मल्टी कलर का धागे का काम रहेगा, पूरा वीविंग का काम आएगा, पूरा जरी का काम रहेगा, ऐसे जरी आएगी देखिए,
अच्छा, पूरा वीविंग का काम म्हणजे हा. अच्छा, बघा मंडळी, लाईव्ह त्या मॅडम दाखवत आहे तुम्हाला की प्रॉपर तुम्हाला जरीचे या ठिकाणी विविंगचं काम मिळणार आहे, म्हणजे पुरा मशीन का काम रहेगा ये.
पूरा मशीन का काम रहेगा।
बिलकुल. बघा, या ठिकाणी तुम्हाला प्रॉपर मशीनचे जे काम असतं ना त्याची सुद्धा तुम्हाला या ठिकाणी साडी मिळणार आहे. आता अर्धा व्हिडिओ झालेला आहे. तुम्ही म्हणाल मॅडम प्राइस नाही सांगत आहे, तो काउंटर की प्राइस स्टार्टिंग क्या रहेगी?
हमारे यहाँ 700 टू 3000 तक।
अच्छा, म्हणजे 700 पासून तर 3-3,500 पर्यंत तुम्हाला या ठिकाणी सिल्क साड्यांमध्ये वेगवेगळे प्रकार बघायला मिळणार आहे. तर तुम्ही या व्हिजिट करा. या ठिकाणी तुम्हाला प्रॉपर अर्चना मॅम आहे, ते तुम्हाला गाईड करतील. अगला वाला कलेक्शन बताइए.
अगला वाला आएगा अपना बनारसी सिल्क, ये देखिए।
हाँ, अगर कोई व्यूअर्स है तो आपको मतलब बोलते हैं कि हमें वीडियो कॉल से मंगवाना है या फिर घर बैठे मंगवाना है, तो वो कैसे मंगवा सकते हैं?
हाँ, तो हमारे यहाँ जो स्टाफ में ऑनलाइन वाले जो स्टाफ रहते हैं वो लोग वीडियो कॉल करके परचेस कर सकते हैं।
हाँ,
वो वीडियो कॉल करेंगे, हमारे यहाँ का जो स्टाफ रहता है वो वीडियो कॉल पे साड़ी दिखाएंगे, फिर जो कस्टमर को पसंद आता है उस हिसाब से फिर सिलेक्शन हो जाता
हाँ हाँ, सिलेक्शन होता है. तर मंडळी, त्या मॅडम असं म्हणताय की जर आमची एक ऑनलाईनची टीम आहे म्हणे, म्हणजे त्यांची ऑनलाईनची टीम आहे, ते तुम्हाला प्रॉपर गाइडनेस करतील. लैंग्वेज के हिसाब से रहेगा कि हिंदी बोलना पड़ेगा?
है। नहीं, लैंग्वेज हमारे यहाँ स्टाफ में सब लैंग्वेज के अवेलेबल है,
अवेलेबल है. अच्छा अच्छा अच्छा, अगर मराठी हो तो मराठी मिल, मराठी, अच्छा, मराठी हँडल करेगा.
मराठी ही हैंडल है।
बघा, तुम्ही या ठिकाणी आले किंवा तुम्हाला कॉलमध्ये बोलायचं असेल तर प्रॉपर तुम्हाला मराठी सेल्स पर्सन दिला जातो. वैसे इस काउंटर में पूरे किस टाइप के कलेक्शन है सिल्क में?
हमारे यहाँ बनारसी सिल्क हो गया, कांजीवरम हो गया, पैठनी सिल्क हो गया, गज्जी सिल्क हो गया,
हाँ, अच्छा, बघा मंडळी, म्हणजे की तुम्हाला सुद्धा नावं नसतील माहिती, त्या प्रकारची तुम्हाला या ठिकाणी आल्यानंतर काउंटर पर्सन पूर्ण डिटेल सांगत असतं. तर ये वाला कलेक्शन देखिए ना, बहुत बढ़िया है.
ये वाला अपना साउथ सिल्क हो गया।
अच्छा, साउथ सिल्क है. बघा मंडळी, म्हणजे की ये साउथ में चलता है, ऐसा कुछ है क्या?
ऐसा जरूरी नहीं है, अभी तो क्या है सब जगह पे चलता है अभी।
चलता है. अच्छा अच्छा, बिल्कुल, बहुत खूबसूरत है.
देखिए ये पल्लू रहेगा, पूरा रिच पल्लू आएगा।
हाँ हाँ, रिच पल्लू आएगा बिल्कुल. अगर डिमांड करते हैं कस्टमर कि हमें कॉन्ट्रास्ट ब्लाउज नहीं चाहिए और रनिंग पूरा चाहिए तो मिल जाएगा उस टाइप का?
हाँ, मिल जाएगा उसमें।
बिल्कुल बिल्कुल.
हमारे पास सब
सब टाइप का कलेक्शन मिल जाएगा आपके यहाँ.
कलेक्शन मिल जाएगा.
बिल्कुल.
हाँ,
अगर कोई महिला आती है या फिर कॉल करती है, उनको बिजनेस स्टार्ट करना है तो कितने से स्टार्ट कर सकते हो?
हमारे यहाँ अपने 25,000 से स्टार्ट कर सकते हैं,
अच्छा, 25,000 इन्व्हेस्टमेंट करके वो अपना बिझनेस स्टार्ट कर सकते.
इन्वेस्टमेंट करते हैं. हाँ,
तर मंडळी, तुम्हाला या ठिकाणी पूर्ण माहिती मिळत असते. म्हणजे तुमचा 25,000चा बिझनेस स्टार्ट होत असतो. त्यातले त्यात सिल्क साड्यांमध्ये वेगवेगळे प्रकार तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतात. तर दीदी, thank you so much, आपने बहुत बढ़िया हमारे व्यूअर्स, मराठी व्यूअर्स लोगों को आपने डिटेल्स बताई, उसके लिए thank you so much. तर मंडळी, तुम्ही सुद्धा या ठिकाणी व्हिजिट करा.
welcome ma'am.
या ठिकाणी तुम्हाला सर्व कलेक्शन मिळतात आणि मेन तर म्हणजे सिल्क म्हटलं की सर्व महिलांना खूपच आवडतं. तर या आणि परचेस करा. फक्त 25,000 आपला व्यवसाय स्टार्ट होतो. तर तोपर्यंत धन्यवाद.